उत्तराखंडमधील चारधाम यात्रेपैकी बद्रीनाथचे दरवाजे आज उघडण्यात आलेले आहेत. सकाळी सहा वाजता हे दरवाजे उघडण्यात आले. बद्रीनाथ मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. दरवाजे उघडल्यानंतर भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी केली आहे. देशभरातनं भाविक या ठिकाणी दर्शनासाठी दाखल होत असतात आणि दरवाजा उघडल्यानंतर भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी केली. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून मंदिरावर फुलां पुष्पवृष्टी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे या यात्रेच्या निमित्तानं मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. तर ब्रह्ममुहूर्तावर बद्रीनाथ मंदिराचे द्वार हे भाविकांसाठी खुले करण्यात आलेले आहेत. उत्तराखंडमधील चार धाम यात्रेपैकी बद्रीनाथचे दरवाजे आज उघडण्यात आलेले आहेत. सकाळी सहा वाजता हे दरवाजे उघडण्यात आले. शुभ मुहूर्तावर हे दरवाजे उघडण्यात आलेले आहे. दरम्यान या एकंदरीतच महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आणि यात्रेच्या निमित्तानं बद्रीनाथ मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. एकंदरीतच या मंदिर परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण असतं, कारण देशभरातनं या ठिकाणी भाविक दर्शन घेण्यासाठी पोहोचत असतात. दरवाजे उघडल्यानंतर भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी केली.